Gondia त मध्यरात्रीपासून दमदार पावसाची हजेरी लागली आहे. विजांच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लागली आहे. तर पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता यामुळे वर्तवली जाते. तर पुढची बातमी Bhandara मधून. Bhandara जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी लागलेली आहे. पुलावरून पिकअपसह दोन लहान मुली या पावसामुळे वाहून गेल्यात, तर 13 जण थोडक्यात बचावले. साकोलीत भजनी मंडळींना घेऊन जाताना ही दुर्घटना घडली. Nanded, Parbhani, Hingoli या जिल्ह्यातील अनेक गावाची तहान भागवणाऱ्या येलदरी धरणाच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली. सध्या धरणामध्ये 86% पाणीसाठा उपलब्ध झालाय. जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्यास मदत झाली. मुंबईजवळच्या कल्याणमध्ये पहाटेच्या सुमारास मुसळधार पाऊस बरसलाय. कल्याणच्या काही सखल भागात यामुळे पाणी साचलंय. तर पाणी साचल्यानं काही भागात वाहतूक कोंडीची समस्या ही निर्माण झाली.